आ, किती पाऊस पडला सुंदर. वा, आज पुण्यात तर खूप पाऊस आहे, रेड अलर्ट आहे. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे माहीत नाही, पण घरात बसून काळजी जरूर घ्या. आ, आता पाऊस तर पडतोय, आता याच्यानंतर काय खायला पाहिजे? कांदा भजी तर नक्कीच खायला पाहिजे. आ, वातावरण तर मस्त झालंय. चला बघू आतमध्ये काहीतरी इच्छा झाली खायची, बनवलंय की नाही राजनी. अरे वा, कांदा भजीची तयारी चालू झाली आहे. वा वा, नाईस. वा वा, करा करा सुरुवात. बघते कसे भजे आज मिळतायत खायला.
अरे कुरकुरीतच होणार, कुरकुरीत.
वा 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 वा,
पाऊस पडलाय ना, भजी तुम्हाला कुरकुरीत खायचे असतील तर तेल चांगलं छणछणीत गरम झालं पाहिजे.
या वा वा, कांदा तर मस्त भिजलाय.
हा,
वा वा, चिरलाय पण काय, बापरे, मला सुद्धा येत नाही हा असं.
अरे बिन पाण्याची भजी आहेत, बिन पाण्याची.
वा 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 वा
हा, अरे कांद्याला जे पाणी सुटतं आणि त्याच्यात जी भजी खायची मजा आहे ना, ती कशातच नाही. आज सिंहगड बंद आहे दोन दिवस, जाऊ नका बरं का मित्रांनो, घरीच भजी करून खा. हम्म, नक्की.
वा वा, बापरे, भजी खायची खूप आतुरता झाली आहे. गरम झालंय की नाही तेल? करा ना सुरुवात लवकर,
अरे तेलाला ताव तरी येऊ दे, ताव आला ना की मग तुला माझ्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलं यार मित्रांनो.
वाट बघतोय बा.
कांदा भजी म्हटलं ना नुसतं बघा.
दररोज दररोज रविवार असायला हवा.
<laughs>
हम्म. वा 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 वा. शिकून घ्या मित्रांनो, शिकून घ्या भजी, नाही तर घरी या <laughs> भजी खायला.
का वास सुटलाय झकास.
केलीत कोणी मग? वा वा, लाल झाली. हॉटेल टाकायला पाहिजे हा राज तुम्ही.
अरे याला खेकडा भजी पण म्हणतात, नुसते कांदा भजी आणि खेकडा भजी. हा, आणि मित्रांनो लक्षात ठेवा, उद्यापासून श्रावण लागतोय.
तेल तर थोडंच,
हम्म,
तेल तर थोडंच टाकलं. वा वा, लाल झाली भजी. वा, कधी डिश मध्ये येत आहेत आणि कधी हा. वा वा वा, कडक लाल झाली भजी. चटणी करायची का? का सॉस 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 बरोबर, सॉस बरोबर खाणार ना?
नाही नुसती मिरची तळायची आहे, मिरची
यस, सॉस आणि भजी खायची आज.
मिरची खाओ खुद जान जाओ.
वा, मस्त.
तुम्ही पण करा. पाऊस चालू आहे बाहेर जोरात, तुमच्याकडे आहे की नाही माहीत नाही. तुम्ही पण करून बघा भजी. वा वा, भजी तर तयार झालेली आहेत. बघा किती सुंदर भजी केली आहे. हा, आता टेस्ट करून पाहूयात. छान तर झालीच असणार.
या तुम्ही पण खायला.
या तुमची पण.
या हो काका नाना, अरे भजी खायला या ना, आमची भजी कुरकुरीत छान.
वा वा वा, मस्त. तेल कमी काढा. आता काय करताय? मिरची.
त्या मिरची, अरे भाज्याबरोबर मिरची म्हटलं तर एक नंबर.
वा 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 वा, दोन मिरची तर पाहिजेच जरूर. भजी खायला.
मित्रांनो, अशी खुसखुशीत भजी तुम्ही सुद्धा घरीच खा बरं का.
वा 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 वा, मस्त.
पावसाचा बेत फार बेकार आहे आणि तुम्ही काळजी घ्या आणि अशी खुसखुशीत भजी खाल्ली तर आम्हाला नक्की सांगा.